मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इतर व्यक्तीशी आपले संबंध असतात, मैत्रीचे संबंध असतात किंवा एक जवळची व्यक्ती म्हणून संबंध असतात. काही वेळेस या दोन्ही व्यतिरिक्त आपले संबंध हे वेळेवरचे सुद्धा जुळलेले असतात. अशा वेळेस काही व्यक्ती काही संदर्भाने काही गोष्टीमुळे खूप भाव खात असतात किंवा अडून राहत असतात. तर अशावेळी प्रश्न निर्माण होतो की अशा स्थितीमध्ये आपण काय करावे? समोरची व्यक्ती ऐकत नाही आहे, भाव खात आहे, अडून राहत आहे, तर अशावेळी नक्कीच आपल्यासमोर प्रश्न उपस्थित होतो की नेमके अशा प्रसंगी काय करावे, आपल्याला सुचत नाही. नक्कीच मित्रांनो, अशा वेळी आपण कसे वागले पाहिजे, तर यासाठी या पद्धतीने आपण विचार करणे खूप श्रेयस्कर आहे. मित्रांनो, एखादी व्यक्ती भाव खात आहे तर अशा वेळी आपण सुद्धा त्या व्यक्तीला भाव देऊ नये, आपण सुद्धा त्या व्यक्तीकडे जास्त लक्ष देऊ नये. कारण व्यक्ती असो किंवा वस्तू असो, वस्तूचे जर भाव वाढले तर नक्कीच ती वस्तू घेणे आपल्याला पुरणार नाही किंवा परवडणार नाही. त्यामुळे अशा वेळी ती वस्तू खरेदी करू नये. त्याच पद्धतीने व्यक्तीचे सुद्धा आहे. व्यक्ती अडून राहत असेल किंवा भाव खात असेल तर नक्कीच त्या व्यक्तीला भाव देऊ नये. यामध्ये आपले नक्कीच नुकसान होऊ शकते, ती वस्तू असो की व्यक्ती असो. म्हणून मित्रांनो, आपला या प्रसंगी आत्मसन्मान खूप महत्त्वाचा आहे. आपल्या आत्मसन्मानाशिवाय दुसरी गोष्ट कोणतीही महत्त्वाची नाही. आपल्या आत्मसन्मानाला आपण नक्कीच अधोरेखित केले पाहिजे, महत्त्व दिले पाहिजे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.